बातमी खेळ विश्वातून. उद्या भारत पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. कट्टर प्रतिस्पर्धी रविवारी आमने सामने येणार आहे. दोन्ही देशांसाठी सामना निर्णायक ठरणार आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीतील सर्वात मोठा सामना उद्या रविवारी होणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना रंगेल. दोन हजार सतरा साली झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात पाकिस्ताननं भारताचा पराभव केला होता. त्या पराभवाचा बदला घेण्यासाठी भारतीय संघ सज्ज झालाय. विशेष म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यासाठी सर्व क्रिकेट प्रेमींमध्ये ही मोठी उत्सुकता पाहायला मिळते. युसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी नंतर पाकिस्तानचा हा दुसरा सामना आहे. पहिला सामना न्यूझीलंड विरुद्ध झालाय आणि या सामन्यात पाकिस्तानला पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उपांत्य फेरीत प्रवेश करायचा असेल तर पाकिस्तानला हा सामना जिंकावा लागणार आहे. दुसरीकडे भारतानं या स्पर्धेतील पहिला सामना जिंकलाय. भारताचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध झाला होता. त्यामुळे हा सामना जिंकला तर भारताच्या गुणतालिकेत वाढ होणार आहे. उपांत्य फेरी गाठणं भारतासाठी सोपं होईल. चॅम्पियन्स ट्रॉफीचं यजमानपद पाकिस्तानकडे, पण काही वादामुळे आणि सुरक्षेच्या कारणास्तव भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना दुबईमध्ये होणार आहे. दुबईची खेळपट्टी वेगवान गोलंदाजांना अनुकूल ठरू शकते असा अंदाज क्रिकेट अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर भारतीय संघ असा असेल: रोहित शर्मा कर्णधार, श्रेयस अय्यर, के एल राहुल, ऋषभ पंत, शुभमन गिल, विराट कोहली, हार्दिक पंड्या. त्याचबरोबर हर्षित राणा, अर्शदीप सिंग, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, त्याचबरोबर वरुण चक्रवर्ती हे भारतीय संघातील खेळाडू आहेत. तर पाकिस्तानचा संघ आपण पाहतोय, मोहम्मद रिझवान कर्णधार आहे, तर बाबर आझम, इमामुल हक, त्याचबरोबर कामरान गुलाम, फहीम अशरफ, खुशदिल शाह हे देखील पाकिस्तानच्या संघामध्ये. हारिस रौफ, नसीम शाह, शाहीन शाह आफ्रिदी, त्याचबरोबर अब्रार अहमद हे या पाकिस्तानच्या संघामध्ये असतील. तर दोन देशांमधील लढती आपण पाहतोय. भारत पाकिस्तान यांच्यात एकूण एकशे पस्तीस वनडे सामने खेळले. पाकिस्तानचा त्र्याहत्तर सामन्यांमध्ये विजय झालाय. भारतानं सत्तावन्न सामने जिंकलेत. तर पाच सामन्यांचा निकाल लागलेला नाही. पाकचं पारडं जड आहे, कारण आयसीसी चॅम्पियन्सचा रेकॉर्ड पाहता भारत पाकिस्तान यांच्यात पाच सामने खेळले गेलेत. पाकिस्तानात तीन दोन अशा जय पराजयाच्या आकडेवारीसह पाकिस्तान आघाडीवर आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या या सामन्यात पाकचा वचपा काढण्याची भारताकडे संधी आहे.
तर संयुक्त अरब अमिरातीत सामने येथे भारत पाकिस्तान यांच्यात एकूण अठ्ठावीस सामने खेळले गेलेत. शारजा इथं झालेल्या चोवीस पैकी अठरा सामन्यात पाकिस्तान जिंकलाय. सहा सामन्यात भारत जिंकलाय. दुबईत भारतानं दोन्ही सामने जिंकलेत. तर अबुधाबीत दोन पैकी प्रत्येकी एक एक सामने दोन्ही संघाने जिंकलेत.